शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mister Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आज दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी आपलं हे कागदी लिंबूच्या दीड वर्षाच्या रोपांचं लोडिंग चालू आहे. आणि नेहमीप्रमाणे आपल्या नर्सरीमध्ये सॉर्टिंग करून जे रोपं भरायचं जे काम चालू असतं ते काम सध्या व्यवस्थित चालू आहे. लंच ब्रेकनंतर आपण हे आता रोपं भरायला घेतलेले आहेत. सकाळपासून थोडी गाडी भरून झाली होती, त्यानंतर लंच ब्रेकनंतर राहिलेली गाडी घेतली घेतलेली आहे भरायला. त्यानंतर आता आपण लिंबू झाला की नारळ पण भरणार याच्यात. आता शंभर लिंबू आहे, शंभर नारळ आहे. आणि बघू शकतो आपण की कशा पद्धतीनं जी सिलेक्टेड रोपं आहेत ती घेतली जातात. खराब रोपं वीक आहेत, पानगळती झालेली असेल किंवा कोणत्याही कारणास्तव रोप डिफेक्ट असेल तर ते बाजूला काढलेलं आहे आणि जे सिलेक्टेड रोप आहे ते घ्यायचं काम चालू आहे. तर मित्रांनो आता आपल्याकडे लिंबूमध्ये म्हटलं तर कागदी लिंबू आणि मार्केट लिंबू अशा दोन जाती आहेत आणि दीड वर्ष आणि अडीच वर्ष अशी दोन साईजची तीन किलोच्या आणि दहा किलोच्या बॅगमधली झाडं असतात. आता कागदी लिंबू म्हटलं तर साई सरबती किंवा ह्याला देशी लिंबू म्हणतो आपण, बियाचं रोप येते, काटा असतोय. बघू शकतो अशा पद्धतीने हे काट्याचं झाड आहे. तर अशा पद्धतीने याला काटा राहतोय. तर हे आहे कागदी लिंबू दीड वर्षाचं तीन किलोच्या बॅगमधलं. आणि हे लावल्यानंतर आपल्याला येणाऱ्या दोन अडीच वर्षामध्येच उत्पादन चालू होतं आहे. आणि ह्याच्यानंतर जी रोप असते ते अडीच वर्षाचं येते दहा किलोच्या बॅगमधलं. ते लावल्यानंतर आपल्याला वर्षा दीड वर्षामध्येच लिंबू चालू होतो आहे. तर बघू शकतो मित्रांनो, अशी आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल जिल्ह्यातील शावडे तालुक्यात मलकापूर या गावी नर्सरी आहे.
बाया घ्यायचे.
पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी नर्सरी आहे. सर्व प्रकारची आपल्याकडं झाडं मिळतात, फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारचे प्लांट्स असतात. आता मार्केट लिंबू पण आहे आपल्याकडं दीड आणि अडीच वर्ष. आता ही अडीच वर्षाची मार्केट लिंबूची रोपं आहेत, बघू शकतो. आता दीड वर्षाचं रोप लावलं की एक ते दीड वर्षामध्ये, अडीच वर्षाचं लावल्यानंतर एक सहा महिनेमध्ये आपल्याला लगेच हे चालू होतं आहे, कारण हे कलमी रोप आहे गुटी कलमाचं. तर मित्रांनो अशी ही आपली नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं खात्रीशीर मिळतात आणि आपल्याला कोणत्या प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून डेली अपडेट अशा आपल्याला शॉर्ट बट स्वीट माहिती मिळत जाते. आपले लाँग व्हिडिओसुद्धा आहेत, ते सुद्धा तुम्ही डिटेल माहितीसाठी बघू शकताय. लिंबू लागवडीवर बरेच आपण व्हिडिओ, खत, पाणी, छाटणी, फवारणी याबद्दल सर्व व्हिडिओ आपण बनवलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्ही नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.